पण या सगळ्यामध्ये तुम्हा दोघांना केवढी ती जबाबदारी जाणवत असेल ना, आसपास असेल किंवा फॅन्सच्या माध्यमातून असेल, की लक्ष्मीकांत बेर्डेंची मुलं ही लोकं पण काहीतरी ॲक्टिंगमध्ये आणि होईल पुढे काही ना काहीतरी प्रोजेक्ट करतील वगैरे.
हो.
पण या सगळ्याचं सतत जबाबदारी प्रेशर वाटत होतं, की आपल्याला हे नाव आहे, आपल्यासोबत एक सरनेम लागलेलं आहे, वडिलांचं नाव आहे. तर ते टिकून ठेवण्यासाठी आपल्यालाही काही ना काहीतरी एफर्ट करत राहावे लागणार.
येस, ॲब्सोल्युटली.
ही जबाबदारी सतत प्रेशर वाटत होतं त्यावेळेस पण?
अजूनही वाटतं अगं, माहितीये का? कारण मला वाटतं त्याच जबाबदारीमुळे मी कधी फार बोलतेस तू मगाशी बोललीस ना, की असं काहीतरी काम करायला हवं होतं वगैरे.
हां.
त्या जबाबदारी या प्रेशरमुळेच मी नाही अ, मला वाटतं थोडी बॅक फुटला नेहमी राहिले.
राइट.
Because ना ॲज अन ॲक्टर स्वतःला प्रूव्ह करा, ॲज starkids, ॲज लक्ष्मीकांत बेर्डेंची मुलं, priya बेर्डेंची मुलं प्रूव्ह करा.
हं.
मग त्यात माझ्या आईच्या पण मागे अजून नाव व्ही शांतारामपासून सगळ्यांचा तो लिनिएज, ते सगळं असं मला ते माझ्यासाठी ते एवढं प्रेशरचं होतं ना, म्हणजे Abhinay did a very good job at it because त्याला तेच करायचं होतं.
राइट.
पण माझ्यासाठी ते खूप जास्त असं होतं, की कारण पीप लोकं खूप कधी-कधी they are very expectation आणि they are very rude with their expectation sometimes. त्यांना ते म्हणजे त्यांनाही भान नसतो, की आपण कोणाला काय बोलून जातोय.
राइट.
एक किस्सा असा झाला, मी जेव्हा आम्ही जेव्हा नाटक करत होतो, त्या नाटकाच्या it was a comedy नाटक.
अच्छा.
सो त्याच्यामध्ये I was the main protagonist आणि माझा जो नवरा जो आहे तो.
हं.
So we are supposed to take care of two peop दोन आजी-आजोबा, सो that मला माझ्या वडिलांची प्रॉपर्टी मिळेल असं काहीतरी होतं. So <coughs> everyone was a funny character besides me.
अच्छा.
Because I was मी सतत ती चिडलेली आणि सतत मला सतत त्रास देणारी लोकं वगैरे असं होतं ते.
हं. अच्छा.
सो एकदा दोन असा एक माणूस आला मला, "मॅडम काम चांगलं करता, कॉमेडी नाही आहे तुम्हाला. लक्ष्मीकांत बेर्डेंची मुलगी कशी वाटणार तुम्ही?"
बापरे!
असं <laughs> म्हटलं आणि अजून एकदा, एकदा एका त्याच्याच प्रमोशन्सच्या वेळेला मला एक माणूस म्हणतो, की "मॅडम ऐका ना, तुमचा इंटरव्ह्यू ठीक आहे, पण तुम्ही जरा लक्ष्मीकांत बेर्डेंचा डायलॉग्स बोलून दाखवा. हे लोकांना नाहीतर आवडणार नाही, बघणार नाही." म्हटलं तू सर मी असं करत नाही. I am so sorry. तुम्हाला माझ्याबद्दल, तुम्हाला माझ्या नाटकाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर I would definitely do that. तुम्ही हे सगळं म्हणून ते एक्स्पेक्टेशन्स आणि त्या गोष्टी एवढ्या आहेत ना, की ते लोकांना माहीत नाहीयेत, पण असे आहेत लोकं.
बाप हं.
सो त्यामुळे मला असं झालं, की बाबा अ, it's not easy to be an actor, but it's not easier to be an star kid. लोकांना वाटतं की आणि फर्स्ट फिल्म्स तुम्हाला मिळतील तुमच्या वडिलांच्या नावावरती.
राइट.
After that you have to work hard, you have to prove yourself to the people. आणि आपली मराठी ऑडियन्स तशीच आहे यार. ते नॉर्मल ॲक्टर कोणीही असू, जर तुमच्यात पोटेन्शियल वाटत नाही, they don't keep you only.
Right.
So and they are right in their place. But yeah, this the pressure is. <chuckles>
पण मला हे तू एक मनमोकळं त्या सगळ्या गोष्टी शेअर तू केल्यास या निमित्तानं मला ते छान वाटलं.